चला आज आपण मूग डाळीची खिचडी बनवणार आहोत. त्याच्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. मूग डाळ आणि तांदूळ. आपल्याला जेवढी खिचडी बनवायची त्या क्वांटिटीनुसार आपण मूग डाळ आणि तांदूळ घ्यावेत. 1 चमचा मोहरी, 1 चमचा हळद, 1 चमचा जिरे, फोडणीपुरते तूप, चवीनुसार मीठ आणि लसण पाकळ्या, कढीपत्ता. माझ्याकडे कोथिंबीर नाहीये म्हणून मी घेतली नाहीये, तुमच्याकडे असेल तर तुम्ही घ्या. मी तांदूळ आणि मुगाची डाळ धुवून घेतलेली आहे आणि आपण ते आता मिक्स करूया. निवडून धुवून मी ठेवली होती, आता ती मी मिक्स करून घेत आहे. गॅस पेटवून त्यावरती कढई ठेवायची आणि कढई तापली की त्यामध्ये तूप घालायचे. कढई चांगली तापून द्यायची, मग त्यामध्ये तूप घालायचे. तूप घातल्यामुळे डाळ आणि भात मऊ शिजतो आणि डाळ खिचडीला व्यवस्थित चव येते आणि शिजतानाही व्यवस्थित शिजते. चला आता तर कढई तापली आहे, आपण तूप घालूया. जेवढे जास्त तूप घालाल तेवढी खिचडी मऊ होईल. तूप तापल्याच्या नंतर 1 चमचा मोहरी घालायची आणि मोहरी पूर्ण तडतडून द्यायची. मोहरीच्या नंतर जिरे घालायचे आणि जिरेही पूर्ण फुलून द्यायचे आणि त्यानंतर लसण पाकळ्या, कढीपत्ता. बघा जिरे फुलले आहे आणि मोहरी तडतडलेली आहे आणि कढीपत्त्याचाही तडका बसला आहे. लसण पाकळ्याही ब्राऊन कलर झालेला आहे.
तुम्ही जेवढे जास्त तूप घालाल तेवढी खिचडी मऊ होईल. तुम्हाला खिचडी तिखट करायची असेल तर तुम्ही हिरव्या मिरच्या घालू शकता, पण मला मुलांना खाण्यासाठी करायची आहे त्यामुळे मी हिरव्या मिरच्या घालत नाही. आणि आपण हे मिक्स केलेले डाळ तांदूळ टाकून द्यायचे. तांदूळ डाळ टाकल्याच्या नंतर व्यवस्थित हलवून घ्यायचे. आणि शक्य झाल्यास डाळ खिचडीला पाणी गरम करूनच टाकायचे, त्यामुळे डाळ खिचडी व्यवस्थित शिजते आणि पटकन शिजते. त्या अगोदर किंवा परतून घेत असतानाही पाणी गरम करायला ठेवले चालते, किंवा अगोदरही तुम्ही गरम करून ठेवले फोडणीच्या अगोदर तेव्हाही चालते. कमी गॅसवर खिचडी हलवून घ्यायची, म्हणजे डाळीलाही चांगली गरमपणा येऊन तडका बसला जातो आणि तांदूळही चांगले भाजले जातात, म्हणजे नंतर शिजतानाही त्याची वेगळीच, शिजल्यानंतर खातानाही त्याची वेगळीच चव लागते. मी हे राहिलेले तूप यामध्ये टाकते. तुम्हाला टाकायचे असल्यास, तूप आवडत असल्यास तुम्ही टाकू शकता, नाही आवडल्यास स्किप करू शकता. गॅस फ्लेम फुल करायची आहे आणि हे पाणी टाकून द्यायचं आहे. पाणी कमी पडले आहे म्हणून मी आणखी गरम करायला टाकत आहे. नंतर जसे लागेल तसे गरम पाणी त्यात टाकायचे आहे आणि चवीनुसार मीठ घालायचे आहे.
पाणी कमी पडल्यामुळं मी आणखी वरून टाकत आहे आणि ते पाणी मी पुन्हा गरम करून घेतलेले आहे. आपल्याला जसे लागेल तसे पाणी कमी पडल्यास वरनं गरम करून टाकायचे आहे. तुम्हाला अंदाज आल्यास तुम्ही एकदाच टाकू शकता. माझ्याकडून कमी पडले होते. आणि झाकण ठेवून एकदा उकळी येईपर्यंत झाकण ठेवायचे आणि नंतर उकळी आल्याच्या नंतर कमी गॅसवर खिचडी झाकण ठेवून शिजून द्यायची. मधनं शिजली की नाही मध्ये चापून
हे पहा, किती छान खिचडी बनवून तयार झाली आहे. हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.